स्मशानभूमी वस्तीपासून दोन मैलांवर होती. सगळं काही आटोपून सखाराम परत आला तेव्हा रात्रीचा एक वाजून गेला होता. त्या लहानशा घरावर एक काळी सावली पडली होती. सर्व काही इतकं अनपेक्षितपणे आणि इतकं झटपट झालं की त्याचा त्यावर विश्वासच बसत नव्हता. सारखं वाटत होतं की आणखी काहीतरी घडणार आहे. काहीही असेल, पण त्याने या वृद्ध खांद्यावरचा असह्य बोजा जरा तरी कमी होणार आहे. पण दिवसामागून दिवस उलटत चालले आणि या अपेक्षाची जागा एका निराश हवालदिलपणाने घेतली. डोळ्यांत मूक वेदना होती. बोलायला शब्द नव्हते आणि विषयही नव्हते. कधी कधी दोघं एकमेकांसमोर बसून राहत. दिवस उजाडला की रात्रीची वाट पाहायची आणि रात्र आली की पहाट व्हायची वाट पाहायची. पाच सहा दिवसानंतर एका रात्री सखारामला अचानक जाग आली. खोलीत कसला तरी आवाज येत होता, मुसमुसून रडण्याचा. रखमाची जागा रिकामी होती. त्याचं स्वतःचं काळीज पिळवटून निघत होतं. तो आता रखमाची समजूत कशी घालणार? माणसानं सहन तरी किती करायचं? रखमा, तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, ए बाई, त्यांना आता काय होणार आहे? शिवा गेला तो गेला, रडण्याने का परत येणार आहे? रखमाचे हुंदके एकदम थांबले. खोलीतली शांतता काळजाला हिसका देणारी होती. मग आवाज आला, सरपटण्याचा, खुडबुडण्याचा. रखमाच खोलीत काहीतरी करत होती. न राहून सखाराम म्हणाला, काय करते आहेस ग अंधारात? मी शोधतीये. रखमाचा आवाज आणि पुन्हा खडखडाट झाला. पण काय? तो पंजा, तो माकडाचा पंजा. सखाराम खाडकन उठून बसला. काय? तो जवळजवळ ओरडलाच. मला पंजा हवाय. कुठे ठेवला आहे तो? फेकून नाही ना दिलात? फळीवर आहे कुठेतरी. पण रखमा, कशाला? तुमच्या लक्षात नाही का? मी तरी कशाला विसरले? आणखी दोन इच्छा शिल्लक आहेत ना त्यात. बोलता बोलता ती रडत होती. झालं तेवढं पुरे नाही का? सखाराम खेकसला. नाही. तिचा आवाज चमत्कारिक झाला होता. नाही नाही नाही, काढा, कोठे आहे तो? आणि शिवाला परत बोलवा. सखारामने अंगावरची धाबळी दूर फेकली आणि तो उठून बसला. रखमा, तुला वेड लागलाय. आणा तो पंजा आणा. ती धापा टाकत होती. आत्ताच्या आत्ता आणा आणि त्याला बोलवा. उठा शिवा, शिवा. सखारामने उठून दिवा लावला. रखमा गुडघ्यावर बसली होती. तिचे केस विस्कटलेले होते. कपडे अस्ताव्यस्त झाले होते. रखमा, सखारामचा आवाज कापत होता. रखमा नको, तू काय बोलते आहेस ते तुला समजत नाही. वेडेपणा करू नकोस. झोप शहाण्यासारखी. एका पहिली इच्छा पुरी झाली ना, मग दुसरी का नाही? ते योगायोगाने झालं रखमा, सखाराम अडखळत म्हणाला.
योगायोग? हा? जा तो पंजा शोधून काढा आणि मागा. सखारामनं डोळ्यातलं पाणी पुसलं आणि तो हलकेच म्हणाला, रखमा, त्याला गेलेला आता आठ दिवस होत आला आहे. आणि शिवाय शिवाय मी तुला हे सांगणार नव्हतो, तो यंत्रात सापडला होता. अंगावरच्या कपड्यांवरूनच मी त्याला ओळखला. आता तुझ्या समोर तसा आला तर ग? नको. त्याला बोलवा, रखमा ओरडली. माझं पोर आहे ते. मी त्याला लहानाचा मोठा केला. मला का त्याचं भय वाटणार आहे? जा. सखारामचा नाईलाज झाला. तो उठला. फळीवर चापचडून पाहायला लागला. एका कोपऱ्यात त्याच्या हाताला तो वाळका कडकडीत पंजा लागला. थरथरत कापऱ्या हाताने तो घेतला. रखमा पांढऱ्या चेहऱ्याने आणि बुभुक्षित नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याला तिचीच भीती वाटायला लागली होती. तिचा चेहरा अनोळखी वाटत होता. त्याने नजर फिरवली. मागा, शिवाला परत बोलवा, ती आवेशाने म्हणाली. रखमा, हे चांगलं नाही. आपल्याला. शिवाला बोलवा, रखमा ओरडली. सखारामला खरोखरच भीती वाटत होती. हिचं आपण ऐकलं नाही तर हिला एखादी फिट यायची. त्याने पंजा मुठीत घेतला आणि आणि हात डोक्यावर उचलला आणि म्हणाला, शिवा पुन्हा जिवंत होऊ दे. पंजा खाली पडला. सखारामही त्या मागोमाग करकरत्या खाटेवर बसला. रखमा सावकाश वळली आणि खिडकीपाशी जाऊन बसली. रात्रीच्या थंडीने सखारामला हुडहुडी भरली होती. रखमा एखाद्या पुतळ्यासारखी निश्चल बसली होती. बाहेरच्या अंधाराचा वेध घेत होती. क्षणभर सखारामही बावरा झाला, पण वेळ जात चालला आणि काही झालं नाही. तेव्हा त्याचा धीर हळूहळू परत आला. रखमाकडे पाहता पाहता त्याच्या मनात विलक्षण करुणा दाटून आली. ती जराशी वेडपटासारखी वागली होती खरी, पण पोटचा गोळा काळाने असा अवचित ओढून नेलेला. सखाराम उठला, जड पावलाने रखमाजवळ गेला आणि तिचा खांदा हलवीत प्रेमळ आवाजात म्हणाला, रखमा, किती वाट पाहशील ग? आता का शिवा परत यायला बसलाय? ये, जरा पड तरी, चल. रखमा काहीच बोलली नाही, पण तिचं शरीर एकदम सैल पडलं आणि मान खाली घालून ती पुन्हा एकदा मुसमुसून रडायला लागली. सखारामनं तिला हात देऊन उठवलं, हाताचा आधार घेत अंथरुणापाशी आणलं आणि दिवा मालवला. खोलीत अंधार झाला. दोघंही आपल्या अंथरुणावर निपचित पडली होती. खोलीत लहानसं घड्याळ टकटकत होतं. रात्रीचा एकाकी वारा मधूनच झाडांतून विव्हळत जात होता. बाहेर काळोख इतका होता की खिडकीचा चौकोन सुद्धा दिसत नव्हता. दिशा बुडवून टाकणारा अंधार. रखमाला कशाला बोल लावायचा? त्याचंही मन पिळवटत होतं. किती जुन्या आठवणी येत होत्या. अंधारात डोळे चुरचुरत होते. वेळेचं भान राहिलं नव्हतं. बारीक लक्ष देऊन त्याने रखमाचा श्वास ऐकण्याचा प्रयत्न केला. तिला झोप लागली होती का? बिचारा जीव. पुन्हा एकदा वारा विव्हळत गेला. गार, काळोखी वारा.
दारावर बारीक थाप आली. सखाराम जागच्या जागी दचकला. आपल्याला झोप तर लागली नव्हती ना? हे झोपेतलंच एखादं स्वप्न नाही ना? पुन्हा एकदा दारावर थाप आली, जरा मोठ्याने. रखमा खडबडून जागी झाली. अंधारात त्याला हलवीत ती म्हणाली, ऐकलत का ते? काही नाही, काही नाही, उसने अवसनाने म्हणाला. वारा वाहतोय, त्याने दार खडखडतंय, काही नाही. दारावर दोन थापा आल्या. ते पहा, शिवा आलाय, शिवा. रखमा उठायला लागली. कुठे चाललीयस? तिचा हात धरून ठेवत सखाराम पुटपुटला. दार उघडायला, शिवा आलाय. तुम्हाला ऐकू येत नाही का? सोडा मला. त्याच्या हातातून सुटायची तिची धडपड चालू होती. त्याला तुम्ही दोन मैल लांब नेलं होतं, ते माझ्या लक्षातच आलं नव्हतं. सोडा मला. सखारामला तिला आवरता येईना. दारावर थापा येत होत्या, एकामागून एक मोठ्याने. रखमा नको, ते घरात येऊ देऊ नको. तुम्ही आपल्या पोराला घाबरता, प्रत्यक्ष पोटच्या पोराला. शिवा थांब रे, मी आले रे. तिने एक जोराचा हिसका मारला आणि सखारामची तिच्या हातावरची पकड निसटली. अंधारात त्याच्या हाताला परत रखमा लागेना. तिलाही दिशेचा अंदाज नव्हता. ती कशाला तरी अडखळली आणि कळवळून ओरडत खाली पडली. दारावर सारखा थापा येत होत्या. रखमा नको, दार नको उघडूस, सखाराम पुन्हा पुन्हा म्हणत होता. क्षणभर त्याच्या डोळ्यासमोर एक भयानक चित्र उभं राहिलं. शिवा, अपघातात सापडलेला, छिन्न विच्छिन्न शरीराचा, विद्रूप चेहऱ्याचा शिवा. अंधारातून, वाऱ्यातून, पावसातून, चिखलातून आलेला शिवा. दारावर थापा मागून थापा येत होत्या. रखमा दाराच्या रोखाने धडपडत चालली होती आणि सखारामला आठवलं, तो पंजा. आणखी एक इच्छा शिल्लक होती. रखमा दारापाशी पोचायच्या आतच त्याच्या हाती तो पंजा लागला तर? तो खाली बसून जमीन चाच पडायला लागला. इथेच कुठेतरी तो पंजा पडला होता. रखमा दारापाशी पोहोचली. कडी काढल्याचा आवाज आला. थापा जोरजोरात येत होत्या. लहानशा घरात घुमत होत्या. अचानक करकर आवाज होत असताना सखारामच्या हाताला तो पंजा लागला. मुठीत घट्ट आवळून त्याने तो वर उचलला आणि मनातली तिसरी इच्छा बोलून दाखवली. त्याच क्षणी दारावरच्या थापा थांबल्या. करकरत दार सताड उघडलं. दाराबाहेर काहीही नव्हतं. एक गारेगार वाऱ्याची झुळूक मात्र घरात शिरली. सखारामचं अंग शहारवीत निघून गेली. रखमाच्या तोंडून हुंदकेवजा श्वास बाहेर पडला. तिला आधार द्यायला सखाराम दाराशी गेला. लांबवर रस्त्याचा दिवा चमकत होता. सर्वत्र शुकशुकाट होता. दाराबाहेर पायरीवर पाण्याचं एक लहानसं डबकं साठलं होतं. ओली पावलं रस्त्यावर तिथपर्यंत आली होती. पण आता तिथं काहीही नव्हतं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात नव्या अंधाराच्या दारात, जिथं गूढ अजूनही हालचाल करतंय. तोवर दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.